तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आहोत आपण नाशिकमधील राऊतमाळा परिसरात. राऊतमाळा म्हणजे Mumbai-Agra Highway वर असलेल्या Dhatrak Phata बळी मंदिर पासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरचा हा परिसर आहे. आणि या परिसरात आहे आपला आजचा हा five B H K independent bungalow, जो की मिळतोय अठराशे पन्नास स्क्वेअर फीटचा. आणि हा बंगलो कसं केलेला आहे एकशे सत्तावीस वाराच्या प्लॉटमध्ये. सुंदरसा बंगलो आहे, सेमी फर्निश बंगलो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि याची प्राइस मी सांगेल तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण या प्रोजेक्टचं एलिव्हेशन बघू शकतो. सुंदरसं एलिव्हेशन आपल्याला या बंगलोचं या ठिकाणी बघायला मिळतं. हा बंगलो दोन हजार वीस मध्ये कन्स्ट्रक्ट केलेला होता, ज्यामध्ये आपल्याला फर्निचर पण ते मिळणार आहे. सेमी फर्निश बंगलो असेल, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला या बंगलो सोबत काय काय मिळणार आहे. बाकी कनेक्टिव्हिटी जर बोलायची झाली तर आपल्या या प्रोजेक्ट पासून Mumbai-Agra Highway हा फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. त्यासोबतच कॉलेज आहे, ज्यामध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल आणि त्यासोबतच ॲग्रिकल्चर कॉलेज हे तिघही तीन किलोमीटरच्या अंतर्गतच असणार आहे. आणि त्यासोबतच डी मार्ट देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. सुरुवातीला ही असणार आहे आपली स्पेशियस पार्किंग, ज्या ठिकाणी दोन कार व्यवस्थित पार्क होईल एवढी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला हा मेन डोअर, जो की वास्तूप्रमाणे तुम्हाला पूर्व पश्चिम दिशेलाच बघायला मिळतो. इथे हा सेफ्टी डोअर सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे आणि जेवढे आउटरचे डोअर आहेत तिथे सर्वीकडे आपल्याला हे सेफ्टी डोअर सुद्धा मिळणार आहे. सर्वात प्रथम हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया, जो की तुम्हाला मिळतोय साडे दहा फूट बाय सोळा फुटाच्या साईज मध्ये. त्यासोबतच एक सुंदरशी फॉल सिलिंग, एकदम आकर्षक फॉल सिलिंग मिळते आणि त्यासोबतच सर्व लाईट फिटिंग सुद्धा इथे बघायला मिळते. तुमच्या हॉलमध्ये तुम्ही ही सिटिंग अरेंजमेंट बघू शकता. तुम्ही देखील अशाच प्रकारची अरेंजमेंट करू शकता. तुमच्या फर्निचरमध्ये इथे हे सोफा आणि टेबल नाहीये, पण तुम्हाला या ठिकाणी हे सुंदरसं टीव्ही युनिट हे मिळणार आहे. टीव्ही युनिट आणि त्यासोबतच ही फॉल सिलिंग या दोघही गोष्टी तुम्हाला तुमच्या या हॉल सोबत इथे मिळणार आहे. असं झालं तुमचं हॉल. हॉल पासून आपण पुढे येऊया. त्यानंतर हा असणार आहे आपला डायनिंग एरिया. डायनिंग एरियामध्ये इथे जिना आहे. जिन्याच्या खाली जो स्टोर एरिया मिळतोय हा पूर्णपणे फर्निचर मध्ये इथे कव्हर करून दिलेला आहे. आणि त्यानंतर तुमच्या डायनिंग एरियाच्या पुढे या ठिकाणी असणार आहे आपलं हे किचन, जे की पूर्णपणे मॉड्युलर किचन प्रोव्हाइड केलेलं आहे, ज्यामध्ये इथे मिळणार आहे आपल्याला या सुंदरशा किचन ट्रॉलीज आणि त्यासोबत इथे हे शोकेस सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत, कॅबिनेट सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत आणि वरती जो लॉफ्ट मिळतोय हा देखील आपला पूर्ण कव्हर करून दिलेला आहे आपल्या फर्निचरमध्ये. आणि त्यासोबतच आपल्याला ग्राउंडला इथे टॉयलेट बाथरूम मिळणार आहे, जे की दोघंही आपल्याला सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि दोघांच्या सुरुवातीला इथेही सुंदरशी बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे, सिंगल स्टँड बेसिन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर असं झाला तुमचा हॉल, किचन, या ठिकाणी आपला डायनिंग एरिया आणि त्यानंतर इथे असणार आहेत आपले हे उर्वरित दोन बेडरूम. त्यातील हा आहे आपला पहिला बेडरूम आणि हा असणार आहे आपला पहिला बेडरूम, जो की तुम्हाला मिळतोय दहा फूट बाय साडे चौदा फुटाच्या साईज मध्ये. उत्तम साईज आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो हा बेड ठेवलेला आहे. बेड देखील आपल्या फर्निचर मध्ये नाहीये, पण अशा प्रकारची अरेंजमेंट तुम्ही इथे सर्व करू शकणार आहात. आणि बाकी तुमच्या या बेडमध्ये तुम्हाला इथे लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केला जाणार आहे. आणि आपल्या या फर्स्ट बेडरूम नंतर या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम. हा तुमचा दुसरा बेडरूम असणार आहे, जो की मिळतोय तुम्हाला दहा फूट बाय दहा फुटाच्या साईज मध्ये. आणि बाकी तुमच्या बेडला अटॅच असणार आहे पाठीमागे आपला ड्राय एरिया. उत्तम साईज आहे, कारण की चांगली लेंथ तुम्हाला तुमच्या या ड्राय एरियामध्ये मिळणार आहे. पूर्ण कव्हर तुमचा हा ड्राय एरिया असणार आहे, ज्या ठिकाणी इथे बोरिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. सर्व कनेक्शन आपण या ठिकाणी बघू शकतो. तसंच आपल्या वॉशिंग पर्पजसाठी लागणारे सर्व कनेक्शन सुद्धा इथे देण्यात आलेले आहे. पूर्ण कव्हर असल्यामुळे तुम्हाला इथे एक्स्ट्रा खर्च करायची गरज नसणार आहे. आणि त्याबरोबर इथे मिळणार आहे पाण्याची टाकी. बाकी पाठीमागच्या बाजूला देखील इथे हे वॉशरूम प्रोव्हाइड केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ग्राउंडला इथे सेपरेट टॉयलेट बाथरूम मिळतंय आणि त्यासोबतच पाठीमागच्या बाजूला देखील एक वॉशरूम प्रोव्हाइड केलेला आहे. असा हा संपूर्ण आपला ग्राउंड एरिया आहे. आता वरती आपले उर्वरित तीन बेडरूम असणार आहेत, तर ते देखील बघूया. चला तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले तीन बेडरूम आहेत. इथे वॉशरूम आहे, इथे तुम्हाला कॉमन वॉशरूम मिळणार आहे. बाकी दोन बेडरूम आहेत, त्यातील आपला हा पहिला सर्वात मोठा बेडरूम. हा तुमचा तिसरा बेडरूम आहे आणि फर्स्ट फ्लोअरवरचा पहिला बेडरूम असणार आहे. साईज तुम्हाला मिळते साडे दहा फूट बाय सोळा फुटाची उत्तम साईज आहे. आपण बघू शकतो समोरच्या बाजूला इथे असेल बेड, विंडो लागून इथे बेड असल्यावर एवढी मोकळी जागा तुम्हाला तुमच्या या बेडरूम मध्ये मिळते. वरती लॉफ्ट सुद्धा आपल्या इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी या बेडरूमला लागून असणार आहे तुमची अटॅच बाल्कनी देखील. बाल्कनीसाठी पण हा सेफ्टी डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. पाठीमागे ड्राय एरियासाठी पण सेफ्टी डोअर मिळतोय आणि त्यासोबतच इथे आपल्याला अजून एक बाल्कनी मिळते, तिथे देखील हा सेफ्टी डोअर बसवून दिलेला आहे. बाकी ही तुमची बाल्कनी आहे, स्पेशियस बाल्कनी आहे. समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आहे आणि त्याच्या पुढे देखील एसीची रेलिंग आणि त्यासोबतच टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे, ज्यामुळे सुंदरसे इलिव्हेशन, सुंदरसं लुक आपल्याला आपल्या या बंगलोचं बघायला मिळतं. बाकी तुम्हाला इथे देखील एक नळ कनेक्शन काढून दिलेला आहे, म्हणजे प्लांटेशनसाठी आणि त्यासोबतच क्लिनिंग पर्पजसाठी या नळाचा इथे यूज करू शकतात. आणि आपण आजूबाजूचं लोकेशन बघू शकतो, सर्वीकडे इथे रो बंगलो बघायला मिळत आहेत. सुंदरसा एरिया आहे जिथे जास्त रो बंगलोच आहे, कारण की राऊतमाळाचा हा पूर्ण परिसर हा मोस्टली रो बंगलोनेच भरलेला आहे. तर असं झालं आपला हा तिसरा बेडरूम आणि त्यानंतर समोरच्या बाजूला आहे आपला चौथा बेडरूम.
तर हा असणार आहे आपला चौथा बेडरूम. साईज बघायला मिळते आपल्याला आठ फूट बाय चौदा फुटाची उत्तम साईज आहे. बाकी लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. समोरच्या बाजूला एक विंडो आहे ज्यामुळे उत्तम प्रकाश मिळणार आहे तुमच्या या बेडरूम मध्ये. इथे बघितले आपण आपले हे दोघे बेडरूम, या ठिकाणी कॉमन वॉशरूम आणि इथे मिळणार आहे आपली ही बेसिन आणि बेसिनला लागून पाठीमागच्या बाजूला असणार आहे आपला मास्टर बेडरूम. हा असणार आहे आपला शेवटचा बेडरूम, पाचवा बेडरूम आणि मास्टर बेडरूम देखील असणार आहे, जो की तुम्हाला मिळतोय दहा फूट बाय तेरा फुटाच्या साईज मध्ये. त्यासोबत हा मास्टर बेडरूम असल्यामुळे इथे मिळणार आहे अटॅच टॉयलेट आणि बाकी समोरच्या बाजूला एक लॉक प्रोव्हाइड केलेला आहे आणि क्रॉस व्हेंटिलेशन उत्तम मिळावं म्हणून दोघही साईडला आपल्याला इथे या विंडो बघायला मिळतात. आणि तुमच्या या बेडरूम नंतर या ठिकाणी असणार आहे आपली ही सेकंड बाल्कनी, जिथे हा सेपरेट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि ही तुमची बाल्कनी तुम्हाला मिळणार आहे दहा फूट बाय दहा फुटाच्या साईज मध्ये. डबल बाल्कनी आहे, त्यातली दुसरी बाल्कनी असणार आहे. आजूबाजूचा व्ह्यू आपण बघू शकतो, सुंदरसा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी आपल्या या राऊत मळ्यामध्ये बघायला मिळतो. पहिल्या मजल्यावर आपण बघितले आपले दोघे बेडरूम, त्यानंतर इकडचा आपला तिसरा मास्टर बेडरूम होता आणि या ठिकाणी होती आपली बाल्कनी. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. जिन्याने वरती आल्यावर आपला सुरुवातीला या ठिकाणी एक छोटासा स्टोर एरिया देखील इथे बघायला मिळतो आणि त्यानंतर या ठिकाणी आहे तुमचा टेरेस, इथे देखील आपल्याला हा सेपरेट प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी आपण ही टेरेसची साईज बघू शकतो, उत्तम साईज मिळते. म्हणजे काही फंक्शन असेल तर तुम्ही या ठिकाणी अतिशय उत्तम प्रकारे करू शकणार आहात, एवढी मोठी जागा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी आपल्याला वरती पण दोन हजार लिटरची वॉटर टँक इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्ही अशाच प्रकारे तुमचा सोलार देखील या ठिकाणी इथे बसवू शकणार आहात. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा five B H K row bungalow, जो की होता राऊत मळ्यामध्ये धात्रक फाट्यापासून म्हणजेच Mumbai-Agra Highway पासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर. आणि या ठिकाणी आहे अठराशे पन्नास स्क्वेअर फीटचा बंगलो, जो की एकशे सत्तावीस वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे. एकशे सत्तावीस वार म्हणजेच अकराशे पन्नास स्क्वेअर फीटच्या प्लॉटमध्ये हा बंगलो कन्स्ट्रक्ट केलेला आहे. प्राइसिंग असणार आहे पंच्याऐंशी लाख रुपये, त्यामध्ये निगोशिएट सुद्धा होऊन जाणार आहे. आणि बाकी तुम्हाला जर या बंगलोची अधिक माहिती हवी असेल किंवा या बंगलो व्हिजिट करायची असेल तर खाली हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, जो की डायरेक्ट ओनरचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही त्यांना कॉल करून या साईटवर नक्कीच व्हिजिट करू शकता. तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा बंगलो. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.